अरे देवा, वाटते बाई ताप आला वाटते बाई डबल. म्हणून असं अंग असं ठट्ठट तुटून राहिलं, अंग भरून येऊन राहिलं सारं, हात पाय दुखून राहिले. जगन, अ बाबू जगन आला नाही वाटते बाई हा शाळेतून अजून. चल माय, पोरग शाळेतून येईन अजून. माय तर ट्युशनला जाते माय, तर काही त्याला खायला करून ठेवू का? त्याला काही सकाळचं आवडत नाही भाजी पोळी. आणि ते आजी सकाळचं देतं का व? बरोबर आहे, लेकराच्या जीवावर आहे ते थंड खाणं. चल गरम काय करू लेकाले, पोहेच करतो, नाही तर उलशेक पोहे आहेत ना, पोहेच करतो. आपच आला की खाते, मग जाते ट्युशनले. अंग लय दुखून राहिलं बाई. बाई बाई व दादा आला नाही का बाई? ही नाही वाटते माझ्या घरी गेली का कुठे खेळाले. माया बाय पाणी आलं असेल काय सांगता नाही बाय तर नाही, पण जसं पाण्या पावसाचं सांगता नाही बाई. लेकरं होय होय गेले नदी किती काठी काही तर नसताच घोर माय. तो म्हणे ध्यानच नाही ठेवलं मला लेकराईवर. काय बाई पोरगी शाळेतून आली की घरी राहतच नाही बाई, निरा पैतेच त्या लेकराच्या मागं. ते लेकरं उन्हाळ कुकळे जातात बाई. आता पाण्या पावसाचा भेव लागते माय, नदीला बातच पूर येते. एक लोंढा आला की काय लेकरायला सुचते का माय बाई? हा, हे उलशिक तशीच इले नाही पळता येत ना काही नाही. मोठे मोठे लेकरं बात हे करतात. इले म्हणतो ना जात नको जात जाऊ, त्या पोट्ट्याच नेतात इले. बाई बा अ बाई घरीच नाही ना ते, गेलीच वाटते बाई. चल माय बाई पाहू दे माहिती ले, नाही तर नसताच घोर. बाई
का व मनोहरची माय कोण निघली व? काय लेकराला आवाज देऊन राहिले? लेकर घर नाहीत काय? आले नाहीत का अजून शाळेतून?
हा, आले ना लेकर, हे बाई आले ना. जगण्या नाही आला अजून. जगण्याला येते माझ्या साडेचार चार वाजताच्या तेवढ्यात येते. तो नशीन आला अजून, चार वाजले नसतील ना. ही आली ना घरी, गेली वाटते अजून. आता जेवली बरं तीच बसून माझं लोणचं पोळी आणि गेली वाटते खेळायला बाहेर. पाहता का तिच्या अंगा जरासं? अव ते ना या इकडच्या पोट्या आहेत की नाही, अं, त्याच्या संग जाते बाई ते कविता आणि ते नाही का ते माहिती कडल्या वाड्यातली ते का नाव आहेत माहिती जोसना आणि त्या पोट्ट्या नाहीत का आपल्या तुकारामच्या, त्याच्या संग जाते ना. त्या पोट्ट्या कुकडे खेळतात बाई. नदीच्या का जातीन तर कुठे जातीन तर काही हेच नाही. अन पाण्या पावसाळ्याचा दिवस आहे, कुठे बसता आणा बरं तिला घरी. हम्म. <laughs>
तुला काय झालं व? ताप आला का डबल? हा, क- काय झालं? दाखव, अंग गरम झालं का?
नाही नाही, काय अंग अंग गरम नाही झालं, असंच अंग टाकलं होतं. <laughs> ते सर्दीनं जरासं, सर्दीनं होते जरासं गया वया. हे उठतो ना मी आता, जगण्या येईन ना त्याला मग काही खायला करून ठेवतो. म्हणून आज डबलच्या रोजानं गेला वाटते बाई, अजून आला नाही. मला वाटते डबलच्या रोजानं गेला वाटते. सकून गेलता पण तो अन आठ ते दोन आहे म्हणे आहे सकूनचा रोज, मग आला नाही अजून. तर डबल भेटला असेल त्याला संध्याकाळचा, तर गेला वाटते बाई. लयच करते हो माय, दोन दोन मजुऱ्या करते. चल बाई, त्याला आला काय खाईन गिन काही चहा म्या करतो. दूध आणा बरं जरसं, जा बरं.
आणि दाखव, पाच रुपये आहेत का तो आजोळ?
काही नाहीत माझं, सांगा तिले तिले म्हणा आपस मनोहर देऊन देईन म्हणा पैसे अन दूध दे म्हणा. दहा रुपयाचा आणा. आता तो जगण्या शेवड्या खाते का पो- पोहे खाते तर त्याला विचारून करावं लागेल ना. मग त्याला त्या शेवळेत त्याला दूध पाहिजे तर मग उसक चहा आले होते आणि लागे उसक तो शेवयात घेईन. दहा रुपयाचा आणा, पाच रुपयाचा तर लय देते माय घोटभर, काहीच होत नाही त्यानं. दहा रुपयाचा आणा.
हो ती आहे का तांब्या? तांब्याच नाही तू.
अं, हो जाण्या, तुम्हाला कुठेच गंजोला गंजोला दिसणार आहे. हो न्या तांब्याच न्या, जा इसही जा जर सांगतो. बाई अशी तर आणजा बरं तिले, तिले म्हणा आज ना आवाज दिला म्हणा.
हो हे आली. अ बाई जा, आजी काय म्हणते पाय बरं बा, जा बरं आजीजवळ बस बरं बा, हिंडू नाही बा असं गावात. पाय अ बाई येते पाणी येते मग जाय बा आजीजवळ बस, आजीचं अंग दुखून राहिलं व बाई, जाय बरं बा.
ये व बाई इकडे बरं, हे बा मा डोकं दाब बरं बा, ये बरं. नको हिंडू ना माय व, तुझी माय नाही घरी, बाप जाते वावरात, कुकडेच तो मागं पाहू बिचारी मी. ये बरं.
आजी काय झालं तुला? तू झोपली का? तुला ताप आला का?
हा हो बाई पाय बरं ताप आला का, ये बरं बा, हिंडू नको बरं बा. हा हिंडत नसतात. दादा आला नाही अजून बाई?
नाही, साडेतीनच तर वाजले. अं, दादा चार वाजता येते ना आजी.
असं का, बर बर बर. आता जाऊ नको बा मग, बस बरं. तीस माझ्या अति खे बरं, आण बरं खे भांडे अति मांड बरं, अति खे जाऊ नको बरं अं, तिकडे बाहेर, मग मा मन नाही लागत हो बाई. मग मला वाटते बाई कुठे गेली, पडली अशीन का. कुत्रे बाई पाण्या पावसाचे कुत्रे भले पिसाटतात, एखादं डसलं गिसलं तर काय करतं माव. आ तुझी माय काही येते हो बाई, काही फोन गिन आलता का माता मायचा, काही येते काय येते?
नाही, म्हणजे मीच केला आता माझ्या मम्मीला फोन काल संध्याकाळी. अं, तर अं, नाही सांगितलं कधी येते. माझ्या मम्मीचं काम नाही झालं ना अजून. माझी मम्मी कामासाठी गेली होती की नाही, तर माझ्या मम्मीचं कामच नाही झालं आजी अजून. मग माझ्या मम्मीचं काम नाही झालं तर मग माझी मम्मी कशी येणार?
ओ my, असं कोणतं काम आहे मग एक सही देणं आणि येणं. अन कधी कसं सही द्यायला का पंधरा घंटे लागतात का इले? चार दिवस मोडले तरी एक सही नाही द्यायला जाऊन राहिली राहिली अशी, तिले काय माय काळजी आहे. हाव मी घरी पण होत नाही व माय, आता होत नाही आता पहिल्यासारखं. ह्या अंगच बोल कसं दुखते बाई, दोन दिवस झाले चार दिवस झाले की जसं निरा निरा हेच होते बाई. काय माय कोण म्हणा माय तिले, राय म्हणा माय बाई.
आजी त्याला डोकं दाबू का मी?
काय झालं मा? काय झालं? काहून निजली?
बाबा आजीचं डोकं दुखू राहिलं, आजीला तापही आला.
मा का काय झालं? अंग गरम आहे? हा चालतं का दवाखान्यात? तुला परत दिवशीच म्हणून असाल तू म्हणत जमते घरी, सर्दीच होय सर्दीच होय, जाऊ दे चाल दवाखान्यात. सुई गुई घेतली काही गोळ्या घेतली डॉक्टर सर्दी खोकच्या खोकल्याच्या तर आराम पडीन, त्यानंच ताप येऊन राहिला असेल तुले.
अरे बाबू सर्दी ना पाच सहा दिवस अंग दुखते, का सर्दीसाठी दवाखान्यात जायला पुरत असते काय? काय नाही सकून मी काळा घेतला, आता करतो अजून काळा. तुम्हाला लोकांना चहा करतो तर बाबा दुधालेच गेले, आता ते आले की तुले दुधा चहा करतो साजरा. बाई बी दूध पेते, पेता ना बाई दूध का चहा पेता बा? हा?
माझ्यासाठी लागे साजरा काळा करतो गरम गरम. अन काय नाही, काळा घेतला की बरं वाटते. दवाखान्यात दवाखान्यात नाही जावं लागत. डॉक्टर का फुकट देते का गोळी?
मा तू काय त्याचं टेन्शन घेता का? लाख रुपये घेते का तो? चल मग ना, चार दिवस झाले अंगात ताप येऊन राहिला. अन बरोबर नसते असं ताप येणं नेहमी नेहमी. अन लय काही झालं तर बसा लागेल ना मग. आता शंभर रुपये पाहिजे, मग हजार रुपये जातील, मग काय करशील? चल मग जाऊन येऊ, ते फाट्यावरून जाऊन येऊ, चल.
मी येतो च- मी येतो हा, मी येतो बाबा, मी येतो तुमच्या सोबत.
बाई दवाखान्यात चाललो ना आम्ही. आजीला ताप आला ना, तो पाहिला ना, डॉक्टर सुई देते ती. डॉक्टर दवाखान्यात आलं कुणी की त्याला सुईच देते. येऊ नये बापा दवाखान्यात, घरीच खेळा. आता दादा येते, आबा आहेत घरी. हा दवाखान्यात येऊ नये बापा, तो डॉक्टर सुई देईन.
नाही बा, मग नाही येत मी, मला सुई नाही घ्यायची. आजी जाय तू, मी त्यातलं कधीच आधीच याच पलंगावरच खेळतो, मी जात नाही कुठेच. जाय तू दवाखान्यात जाऊन ये जाय, मी येत नाही संग. मी जाते नाही कुठे आजी, मी घरीच राहतो.
<laughs> नाही काय करत आहे बाय मनोहर, हं, जाऊ सकाळी परवा जमलंच नाही तर काय नाही ना रे. जसं का अंगावर आळून येते ते अंग उलसं गरम होते त्यालाच का हाय. चाल उठू दे बरं मला. जगण्या आला की नाही निरा खाय काय करते मग त्याला भूक लागते. आणि सकाळचं जेव म्हणलं की त्याच्या भलं जीवार येते. त्याला मी करतो काय गरम. आता तुझ्या बाबाला दूध भेटते का तर काय आणतात काही तर. आता म्हटलं आणा दहा रुपयाचं दूध बाबू, त्या हिच्या घरचे दहा देजो बाबा. हा अं, गोकुळीच्या घरी धाडलं म्या दूध आल्या हा, तर तिचे दहा रुपये देजो बाबा. माझं काही नव्हते मग त्या बाबाला तसं धाडलं म्या.
बरं मी देऊन देईन. थांब मीच करतो दूध. तू तुला काळा करू का? कसा करतात तो?
<laughs> मी करतो, तुला काय येते रे? अरे तुमचा चहा ठेवा लागते, बाईले दूध करा लागते, आणि ते जगण्या येईन तर त्याला काही खायला करा लागते. तर तो आल्यावर काय म्हणते काय नाही. म्हणलं पोहे आहेत तर पोहे खातात का बाबू, करू का? तू बी आता वावरातून आला हा. अरे एकच टाइम तिची दोरी नेली आणि दोन टाइम मजुरी केली का? बघ नशीन लागली रे. हा दुई हात पाय, तू बी जेव. हे पाय हाय सकौंच तो जगण्या खात नाही ना सकौंच, म्हणून त्याला करा लागते गरम. हा तू जेव, नाही तर त्याच्या त्याला काय करीन तर ते खाजो. दुई बरं हात पाय मी करतो, मला काही झालं नाही.
मीच तू मुकाट्यानं काय झालं नाही काय झालं नाही. तिसऱ्यांदा ताप आला हा, दवाखान्यात चाल म्हणतो तो ऐकत नाहीस. असं ना मग काही ते प्लेटलेस मेटलेस काही होतात, ते पेशी कमी होतात शरीरातल्या, काय काय घोर होते मग तो तुला माहित आहे काय? मग रक्त तपासान लघवी तपासान तर भलकसे पैसे जातात म्हणलं. पण तू ऐकशील तर ना. आता मुकाट्यानं नेचून राह, मी करतो. मला सांग कसं करावं लागते तर. ते काय काळा करायला काय पहिले काय पाणी टाका लागते, कसं करावं लागते, काय काय टाका लागते ते सांग बरं.
अरे म्हणू तुला येते का काही? बस बरं तू मग काट्यानं मी करतो. ते सुषमाला फोन लावा लागत होता रे, नाही तर तिचं झालं नाही का अजून? नाही तर तिला आणून द्यायला कोणी नशीन म्हणून अटकली अशीन. तिचा तर भावाचा तर कोणाचं मग कामधाम राहतातच. फोन लावा लागत होता तिला, नाही तर नाही तर तिचं असं होईन की मा काम झालं पण मला आणून द्यायलाच कोणी नव्हतं. तर म्हणतं जाय उभ्या उभ्यान घेऊन ये, नाही तर तिले ती असली की मग मला जसं बरं राहते. आपस ते लेकरा बाकरायचं करते, वदरलं राहतेच पडेल तर होतेच आहे.
हो हो मी जातो सकाळी घ्यायले. तिच्या भावजाईचा म्हणजे तिच्या भावाचा आलता मला फोन. झालं मला तिचं काम. तसं तिचं काम आता मी गेल्याशिवाय होत नाही. आलता मला तिच्या भावजाईचा फोन की आता ती जाऊन ना सही देऊन नाही राहिली. हे बाई ना स्वतःच्या घरातही सुखानं राहत नाही आणि भावाच्या घरातही जाऊन सुखानं राहत नाही. त्यालाही बिचारायला सुखानं श्वास नाही घेऊ देत.
माया तर नशिबी पडली तर मला तर बघूनच आहे आता माझ्या लेकरा बाकराईसाठी कुठे मी आता तमाशे करू या वयात. माझ्या लेकराच्या तोंडा इकडे पाहून मला साबण मुकाटानच राहावं लागते. भावाले तर भावजाईला सोसून नाही देऊन राहिली. मामांना काले करा लागते त्याचं त्याच्या घरी अशी ना तो करोडपती आपल्याला नाही पाहिजे. आपलं चटणी भाकर आपल्याला गोड, काले लोकांच्या याच्यावर नजर ठेवा लागते. आता मला हिनं मुकाटानं सही द्या आणि मुकाटानं घरी चाललं या. घरी पाहिलं इकडे घोर आहे, गेले तर ती मोठेपणा येऊन राहिला. तर जातो ना सकाळ कशी सही नाही देत तर पाहतो ना.
म्हणजे रे कायची सही? अन दाखला तर येणंच मागला होता ना, मग हे सही कोण नाही देत?
अहो मा, ते दाखल्याचं तर कारण आहे. तिच्या भावजाईचा फोन आलता मला. ते दाखल्या गिखल्यासाठी काही नाही, ते तिचा भाऊ ते वावर ते का घराची जागा नावानं करून राहिला त्याच्या मीचा ते हक्क सोडसाठी सही लागत नसते का बाईचे पोरीची लागते सही. तर तिले तर म्हणते सही दे. आता हे हे होबास काय करू तर तिचं मला सांगा आता नसतंच मानावाची बदनामी नाही का? हा तिच्या बापाले तिच्या भावाले काय वाटत असेल की पाहुणाच म्हणत असेल सही देऊ नको. हा अशी आहे ना हे आगव तोंडाची.
ओ my बाबू, नसता नावाला बट्टा लावू नको अन सात पिढ्याले कलंक लावू नको. हा गरिबीत जीवन काढलं आम्ही, कोणाचा एक तुकडा नाही घेतला बापा, पडला पैसा काही उचलला नाही, मेहनतीनं कमावलं, जेवढं भेटलं तेवढं खाल्लं, कोणाच्या इस्टेटवर डोळा नाही ठेवला रे बापा. हा नावाला बट्टा लावू नको आमच्या. काय म्हणून राहिली मी? मुकाट्यानं सही देऊन द्यायला बापा तो बायकोले, तिच्या भावाला आपल्याला काय गरज रे, काय गरज आहे? आणि त्याच्या घरी कोणता असा सोन्याचा धूर निघून राहिला की तू जसा तुम्हाला देईन, काय गरज आहे पण घ्यायची? मी म्हणतो हाय ना नशिबानं दोन हात दोन पाय दिले, सोन्यासारखे लेकरं दिले, हा एवढं गोकुळासारखं घर आहे, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे रे तुम्हाला? मला वाटलं बाबा ते जन्माचा दाखला ते काय होय ते दीड हजाराचं चालू आहे दंगडू, त्याच्याचसाठी गेली काय? हे नाही माहित मला. मग हे काय हिसा मागायला गेली की काय भावाले? काही लाज आहे का हिच्या जीवाले जराशी? आणि तुले रे, तुले काही अक्कल? हा हेच शिकवलं का म्या, <coughs> हेच शिकवलं का म्या तुले? हा <coughs> तिले का हिशे घ्यायला पाठवलं का तू आता ती?
अ बाबा काही बोलतो का पाय, तुला असं वाटलं तर तिच्या मायबापाला वाटीण्यात काही नवल आहे का? त्या गावातल्या लोकांना वाटीण्यात काही नवल आहे का? हा असं न खाऊन जवायला वाटतं लागते ना, जवायचं नाव तसंच तर बदनाम राहते. पाय आता तुलाच वाटलं की मी तिला धाडलं असेल आई, तुला वाटते का मी तिला तशी म्हणेन की जाऊन काही माग? मी मला खुद्द राव माय कमवायले माय लेकरा बाकराला खाऊ घालायले मापोरीनं लय मी द्यायले बंगला गाडी नाही देईन पण चटणी भाकर तर जरूर देईन ना. मी काय तिले ते हिसा मागायला पाठवणारा? हेच आगाऊ तोंडाची तर ती गेल्यावर तिले का तिच्या भावानं काय कारणाला निमित्त काय बोलावलं आणि ते दाखल्यासाठी तिची भावजाई सांगे मला आता फोन आला त्याच्या मावरात होतो तावागती आणि हे आता अं, सही देऊन नाही राहिली तर ती काय त्याला करायचं आहे त्याच्या नावावर किंवा आता सब नाही सारखंच असते, बरोबर आहे त्याचं, तो त्याच्या नावावर करून नाही घेऊन तर काय तर मग आता बहीण हक्क सोडची सही द्यायला नाही पाहिजे का? हे सुस्मिले आगं धंदे करायचं काही काम आहे का? असं वाटते तर ती जाऊन तर तीच कांडा नसतं न खाऊन मानावाले बट्टा लावून जाईल ना ते.
तमाशा करू नको रे बापा, आता ते जाऊन तमाशा करू नको, साजरा नाही लागत सोयऱ्याच्या गावात. हे बाय यातलं मला काहीच माहित नाही बापा, मी आता म्हणलं ते दाखल्याला गेले आणि राहिली बाई, म्हणलं आता गेली तर राहिली अशी. हे बाय तो सध्याही गेला तर चालते, सध्याही जाय तिच्या बापाले सांग बाबा, मायले सांग, तिच्या भावाले सांग, आम्हाला काहीच नाही पाहिजे म्हणा, आम्हाला काही घेणं नाही म्हणा बाबा तुमच्या याचं. हा आणि तिचे जसे कान उघडणी कर आणि घरी घेऊन ये तिने सही द्यायला मुकाट्यानं तिच्या भावाच्या ते काय काय आहे ते, आणि लागे तिले घरी घेऊन ये. हे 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 तर मा काही मनी मानशी नाही माय, काही सुस्मिले लाज आहे जराशी? हा काही लाज शरम? हा ननदले पाणी नाही पाजत? हा माई पोरगी आली तर नाकमुष्टी हाणते आणि भाऊजाईला जाऊन हिशे मागते काय? काही लाज आहे का तिच्या जीवाले? हा तिले म्हणा का हो तर ती घेतं, तिला सांग माझे रोप मै माय म्हणते म्हणा तू तो भावाचा हिस्सा घेशील तर मी बी मा बहीणला हिस्सा देतो, मै माय देते म्हणा हिस्सा. सांग तिले मानी रोग. हा काय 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 आमच्या नावाला कलंक लावते काय? सात पिढ्या काय म्हणतील? हा बाबू समजे गाव समजे सोयरे धायरे थुई थुई करतील. हा अर्धा एकर वावर नाही तर हिशानं, आणि त्या अर्ध्या एकरासाठी हम्म, लेकरायचं मामाचं घर तुटीन. हा काही अक्कल आहे काय त्या सुस्मिले? हा <coughs> ये ये जाय तू तिले पहिले घेऊन ये घरी, आणि ऐकत नाही तर मानिरप सांग तिले. तू ततून आण म्हणा, मी ओतून मा पोरीले देतो, मग कर म्हणा काय करतो तर. चालली मोठी. हा जे जे ऐकाव ते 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 नाचते. हा हे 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 काय लावले हे? हा आम्ही बाबू चटणीवर तेल ना भेटे. अरे कोळल्या हे कच्च्या मिरच्या भाकर संग तोडून खाल्ल्या, पण कोणाच्या पुढे हात नाही पसरला. हा तो मामाच्या घरी चार बैल होते म्हणलं त्या काळात बी, किती फटला आहे त्याचा. आम्ही गेलो का देतं का दोन हजार म्हणाले का देतं का दोन एकराचा आमच्या नावावर करून द्यायले? खुद्दारीनं जगलो म्हणलं त्याचं त्याच्या घरी. हा नवऱ्याच्या घरी जे आहे त्याचं गरिबीत जीवन काढलं म्हणलं म्या. तुला का माहित नाही का काय कमी होतं मा बापाच्या घरी? हा मग म्या तसं आणलं का काही काऊन नाही? आपल्या नवऱ्याचं जेवढं आहे आपल्या नशिबाने तेवढं आपल्याला भेटलं, त्यात संसार करा. हा ही पोरगी तर ती गेली काही इले हाय जरा शिकलास हा जगू देत नाही असंच मी आम्हाला सुखानं मरू बी देत नाही. तू सध्याच जाईन तो बायकोला घेऊन ये घरी. अरे मनोहर, लेकरायला सकाळी मामा नाही राहणार, मामाचं घर नाही राहणार, तुले मानापानानं जायला सासऱ्याचं घर नाही राहणार. हिस्सा घेतल्यावर कोणता भाऊ दारात उभं नाही करत, मी सांगतो. असू दे किती की मोठे लोक असो का शिकेल असो का गरीब असो, अरे मनात तर किंतु परंतु इथेच बाबू काऊन नाही येईन, यायलाच पाहिजे. हं? काय गरज आहे, काय गरज आहे ते जाऊन अशी होबास्या करायची? हा मान सन्मान गमावू नको जीवनातला, जवळचा मान तुला सासरवाडी जन्मात भेटणार नाही. सोयरे भेटत नसतात बाबू, कशी असो ते गरीब असोत मोठे लोक असोत, सोयरे हे सोयरे असतात आपापल्या परीनं, समजेले समजे हे असते. हा तुझं काय गावातले लोक तेच म्हणतील, तिले म्हणतील का की हिनं हिसा मागला? कोणी म्हणतील जवायनं दिलं माय, घरच्या लोकांना तिले तरात दिला अशी म्हणून झाली मागेली, नाही तर काही येत होती कोणत्या लेकी बैले घ्या वाटते, जवायनंच तरात दिला अशीन, जवायनंच म्हणलं अशीन. आ तुला तोंडात शेण घालतीन लोक, नक द्या अर्ध्यान एका एकरासाठी काले नावाले बट्टा लावतो. आ, तिचे भाचं आहे भाऊ आहे, आ खाणारे नाहीत का? तर ती त्याच्या का पत्रावडीतलं उचलून आणते का हे, त्याच्या तोंडातला घास काढते का हे? आ इले पुरील का हे? अरे घातल्या पाण्यानं गंगा वाहत नसते. आ ज्याचं त्याले सरत नसते आणि लोकांचं पुरत नसते बाबू.
मनोहर काय लावले हे तमाशे तुम्ही लोकांना आता? हा आम्ही मेल्यावर करा बापू हो काय करायचं आहे तर आम्ही जिथं आहोत ते लोक नका करू. हा काय म्हणीन त्या पोरीचे बाबा तू बाई मला काय म्हणीन? हा तू जाय बा त्या पोरीले घेऊन ये. हा तिले म्हणा आपण होती जोडीनं मेहनत करू म्हणा, आणि जो सबन सबन भेटते म्हणा मेहनत केली की. हा लोकांचं घेऊन काय करता म्हणा. जाय आण बाबा त्या पोरीले, माझा हातपाय थंडीगार पडले, मला तर काही सुचूनच नाही राहिलं काय बोलावं आणि काय नाही. तु- तु- तुम्ही लोक मनानच करता रे.
अरे बाबा मा त्याच्यात काहीच नाही, मला हे माहितच नाही याच्यातलं काही. आई तुला वाटते का मी तिला म्हटलं तरी असेल तोंडातच बा, तो मनात तरी आलं असेल का कधी हे असं? अरे ते ते त्या दाखल्यावरच्या सहीसाठी तिच्या भावाने तिला एवढं धावपळीत बोलावलं आणि ते तती जाऊन त्याचं म्हणणं होतं की बा या दाखल्या तिची तशी सही घेऊन घ्या, कारण हे देत नाही सही, हे त्याला माहित असेल ना. हा म्हणून ते त्याच्यासाठी तिनं त्यांना ते ते केलं. ते मला तिचा भावजाचा फोन आला, मला त्यातलं काही पुरं काही माहित नाही खरं सांगतो. पण ते तती ते त्याला ते वावर काय करायचं आहे आणि ते त्याच्यासाठी तिचा हक्क सोडाची बी सही घेऊन राहिला. आणि आता गेले हे माहित झालं तर हे देऊन नाही राहिली. मला यातलं काहीच माहित नाही बा बाबा. मी तिला म्हटलं असेल का, मी तिला झाडलं तरी असतं का मग? हा मी आता स्वतः नेलं असतं, सही द्यायला लावली असेल, घरी घेऊन आलो असतो. म- मला यातलं काहीच माहित नाही ना.
जाय जाय त्या पोरीला घरी घेऊन ये. तिले म्हणा बाय माझ्यानं जेवढं होईन तेवढं मी तुला आयुष्यभर देईन म्हणा, पण लोकांचं मी एक खळाई उचलून आणत नाही म्हणा. मला सुतईचा सळाई नाही पाहिजे म्हणा कोणाचा. तुला जर माझ्या घरात यायचं असेल तर जशी गेली तशी वापस ये म्हणा, आणि तुला जर काही लागत असेल तर ततीच राह म्हणा, येऊ नको म्हणा आमच्या घरी वापस. सांग तिले मानी रो.